आज विजय निश्चय मेळावा ज्यांच्या नेतृत्वाखाली पार पडतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवारही भावना महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे प्रदेशचे सरचिटणीस बसवराज पाटील नागराळकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बाप्पू, या शहराचे निरीक्षक प्रकाशजी म्हस्के साहेब, माझे सहकारी राष्ट्रवादी विद्यार्थीचे प्रांताचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, या शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार गटाचे आपले अध्यक्ष तुषारभाऊ कामटे, पक्षाचे प्रवक्ते विकासजी लवांडे, आमच्या भगिनी नगरसेविका सुलक्षणाताई शिलवंत, युवकांचे अध्यक्ष इम्रान भाई शेख, कार्याध्यक्ष सागरजी तापकीर, प्रदेशचे युवकचे सरचिटणीस आमचे प्रशांतजी सपकाळ आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी प्रमोद गोतरणे, सगळ्यांचाच नामोल्लेख करत नाही कारण वेळ कमी आहे. खरं तर शिंदे साहेबांनी खूप चांगलं भाषण केलं आणि आताची राजकीय परिस्थिती ही काय आहे ही सांगितली. काल आम्ही नगरला होतो आणि नगरला शिंदे साहेब मी एक सोनाराच्या दुकानावर गेलो. त्या सोनाराच्या दुकानावर जाऊन माझ्या मित्राची एक 24 कॅरेटची अंगठी त्याला दाखवली. त्या सराफाने ती अंगठी बघितली आणि आम्हाला सांगितलं की ही डुप्लिकेट आहे, हे खरं सोनं नाहीये. 5 मिनिटं मी आश्चर्यचकित झालो, त्याच्याकडे पाहिलं की याला, ह्या माणसाला चष्मा आहे, हा असा कसा खोटं, हे सोनं खोटं आहे असं कसं म्हणू शकतो. मग थोड्या वेळानं आमच्याकडचं बेंटेक्स हे त्याच्या हातात दिलं आणि ते हातात दिल्यावर मात्र तो म्हणला हे 52 कशी सोनं आहे. मी आश्चर्यचकित झालो, त्याला म्हणलं भाऊ याच्या अगोदर तुम्ही कुठे कामाला होते? तो म्हणला गव्हर्नमेंटचा जॉब मला होता. मी म्हणलं कुठे होते तुम्ही? ते म्हणले निवडणूक आयोगात होतो. अशी अवस्था आता भारतीय निवडणूक आयोगाची झाली. आता भारत निवडणूक आयोग राहिला नाही, भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोग झालाय. खरं तर तायडे साहेब, माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक कार्यकर्त्याला अभिमान आहे की माझा जन्म भारत देशात झाला, कारण इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा इस्लाम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबलप्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो.
आणि आज या संविधानाला नख लावायचं काम चाललंय, हे संविधान बदलायचं काम चाललंय. आणि ज्या वेळेला अन्याय अत्याचाराच्या विरोधात सळसळतं युवकाचं रक्त, तेव्हा सुरक्षित राहतं दिल्लीचं तख्त. मला माझ्या एका मित्रानं हे सगळे राजकीय घडामोडी सुरू झाल्यावर एक चार ओळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या मला पाठवल्या आणि मला असं वाटायला लागलं की ह्या ओळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आजचा विचार करून लिहिल्या ती काय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य आहे, ही न्यायव्यवस्था कायिकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था ही भ्रष्टतेने रंगीन झाली. आज आपण बघतोय काय अवस्था झाली. आज लोकशाहीचा बाजार झालाय. ज्या शरद पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रोपटं लावलं, त्या रोपट्याचा वटवृक्ष झाला आणि आज तो वटवृक्ष शरद पवार साहेबांच्याकडून काढून घेतला जातोय. एखाद्या आईनं एखाद्या मुलाला जन्म द्यावा, त्या मुलाला खाऊ पिऊ घालून 25 वर्षाचं करावं आणि कधी मधी सुट्ट्यात 25 दिवस मावशीकडे गेलेलं लेकरू आणि उद्या मावशीने सांगावं की हे लेकरू माझं आहे आणि कोर्टानं सांगावं की ह्याची आई ही नाही ही आहे. त्या आईच्या ज्या वेदना असतील, मी माझ्या पोटचं लेकरू मोठं केलं आणि ते लेकरू माझ्याकडनं काढून घेतलं, त्याच वेदना शरदचंद्रजी पवार साहेबाच्या असतील, पण ते दाखवत नाहीत. ठीक आहे, तुम्ही सत्तेतला का गेला आम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळ्या लोकांनी सांगायची गरज नाही. तुम्ही सगळे हे कशासाठी गेलाय? देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्र लिहिलं नवाब मलिक अधिवेशनात गेल्यावर की नवाब मलिक यांच्यावर आरोप अजून सिद्ध व्हायचे, ते निर्दोष मुक्त व्हायचे, तोपर्यंत त्यांना घेऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेबाला मला प्रश्न विचारायचा आहे की हेच पत्र तुम्ही हसन मुश्रीफ साहेबांच्या बद्दल कधी लिहिणार आहेत? त्यांच्या घरी ईडी सीबीआय चकरा मारत होती, ती नेमकी कोणत्या पूजेसाठी त्यांच्याकडे गेली होती? आज तेच हसन मुश्रीफ तुमच्याकडे मंत्री झाले. ज्या देशाच्या गृहमंत्र्यांनी india टुडेला मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की इक्बाल मिर्चीकडनं जमीन ही प्रफुल्ल पटेलांनी घेतली आणि हा इक्बाल मिर्ची कोण आहे? तुम्ही आता विकिपीडियावर सर्च करा तर विकिपीडियावर इक्बाल मिर्ची जर नाव टाकलं तर खाली येतंय most wanted criminal Dawood Ibrahim, right hand man most wanted criminal Dawood Ibrahim. म्हणजे जो दाऊद इब्राहिमचा उजवा हात आहे असं मी म्हणत नाही, विकिपीडिया म्हणताय आणि देशाचे गृहमंत्र्यांनी म्हणलं.
तिथं त्यांच्या सीजे हाऊसचे 2 मजले ईडीने सील केले आणि ते भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेले आणि ते एवढे पवित्र झाले की ते अमित शहांच्या मांडीला मांडी लावून दिल्लीमध्ये बसतायत. पंतप्रधानांनी आरोप केला भोपाळमध्ये 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा, MSC बँकेच्या घोटाळ्याचा, आणि दुसऱ्या दिवशी आपले दादा जाऊन उपमुख्यमंत्री झाले 3 दिवसांनी. आणि आता हे सगळी लोक काय सांगतात की आम्ही विकासासाठी गेलो. तुम्ही विकासासाठी गेला नाही तर महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहितीये, गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. बरं ठीक आहे, तुम्ही गेला, दिला घरी सुखी राहा, आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला तुमच्यावर आम्ही बोलण्या एवढे आम्ही मोठे नाही, आम्ही छोटे कार्यकर्ते आहेत. तुमच्यावर बोलताना देखील आम्हाला मनाला वाईट वाटतं, आम्ही अनेक वर्ष तुमच्या नेतृत्वाखाली देखील काम केलंय. पण जर तुम्ही शरद पवार साहेबांची मापं काढणार असाल, तुम्ही जर शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघणार असाल तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता हा तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला सक्षम आहे. कारण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, वडिलाचं छत्र जर 100 वर्ष जरी आपल्याला पुरलं तरी ते आपल्याला अजून वाटतं की 5-10 वर्ष राहायला पाहिजे. पण आता ही लोक शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत. अरे ज्या पवार साहेबांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला सगळं दिलं, त्या पवार साहेबांची शेवटची निवडणुकीची तुम्ही जर वाट बघत असाल तर याच्यापेक्षा राजकारणाचा दर्जा अजून किती खाली जायचा आहे, याच्यापेक्षा अजून राजकारण कोणत्या थराला गेलेलं पाहायचंय. आज एक बाजार बुंगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा होतो का? आता उद्या हा बाजार बुंगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणू नये की बापा तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप होतो का? हे म्हणायला हे लोक कमी करणार नाहीत. आजकाल प्रकाश मस्के साहेब बाप बदलायची सिस्टीम सुरू झाली. कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं. आज अमोल कोल्हे साहेबांच्या बद्दल बोललं जातं. खरं अमोल कोल्हे साहेब माझे खूप चांगले मित्र आहेत, त्यांच्याबद्दल मला अगोदर आदर होता, पण मागच्या 6 महिन्यात त्यांच्याबद्दलचा आदर माझा 100 पटीने वाढला. कुणीतरी सांगितलं की अमोल कोल्हे आम्हाला सगळ्याला म्हणले निवडणूक लढवायची नाही आणि आता कसे तयार झाले, हे खरं आहे.
अमोल कोल्हे साहेब हे निवडणूक लढणार नव्हते. मी स्वतः जयंत पाटील साहेबाला माहिती आहे, त्यांना जाऊन म्हणत होतो की अमोल कोल्हे साहेब, पुढचा काळ महाविकास आघाडीचा आहे, तुम्ही मंत्री होताल, चांगला काळ येणार आहे. ते म्हणले, महबूब भाई, मी राजकारणात मंत्री व्हायसाठी नाही आलो, मी खासदार होण्यासाठी नाही आलो, मला लोकांचं काम करून समाधान मिळवायचं, मला पैसा मिळवायचा नाही. पण आजची सगळी राजकीय व्यवस्था बघितली तर माझा ह्या सगळ्या राजकीय व्यवस्थेवरून विश्वास उडाला आहे. मला आता काम करायची इच्छा नाही, मी सुखाने जगणारा माणूस आहे, मी अर्धी चतकूर खाऊन समाधानी राहणारा माणूस आहे. पण ज्या दिवशी शरद पवार साहेबाला सोडून ही लोक गेली आणि त्या दिवशी अमोल कोल्हे साहेबांनी जाहीर केलं की मी परत रिंगणात उतरणार आहे, त्यावेळेला मी अमोल कोल्हे साहेबाला विचारलं, कोल्हे साहेब, निवडणुकीत तर तुम्ही अगोदर ज्यावेळेला आपला पक्ष एकत्र होता, सगळे आमदार तुमच्या खालचे आपल्या सोबत होते, त्यावेळेला तुम्ही नाही म्हणला आणि आज फक्त अशोक बापू पवार राहिलेत आणि एक आमदार राहिलेला असताना सगळे आमदार सोडून गेले पवार साहेबाला, आणि तुम्ही आज कसं तयार झाला? त्यावेळेला अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं, एक चांगल्या मुलाचं लक्षण आहे की आधाराच्या काळ आणि अडचणीच्या काळात स्वतःच्या बापाच्या मागे ठामपणे उभं राहायचं, त्या बापाला सोडून जायचं नाही. असा विचार करून कोल्हे साहेब राहिले. आता लोक सांगतात की त्यांना निवडणुकीत पाडू बिडू. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं धीरूभाई अंबानीला एकाच मताचा अधिकार दिलाय आणि माझ्या झोपडीत राहणाऱ्या गरीबाला देखील एकाच मताचा अधिकार दिलाय. बटन लोक दाबणार आहेत आणि कोल्हे साहेबाला तुम्ही एकीकडे दम देता आणि 4 दिवसापूर्वी 2 आमदारांना त्यांच्याकडे पाठवता की तू आमच्या गटात ये, तुझ्यासाठी एवढे एवढे कोटी खर्च करू. म्हणजे तुम्ही शब्दाला पक्के म्हणणारे माणसं एकीकडे दम द्यायचा आणि 4 दिवसापूर्वी 2 आमदाराचं शिष्टमंडळ खासदारांच्याकडे पाठवायचं, तुझ्यासाठी एवढे खर्च करू. ही दुटप्पी भूमिका आहे. मित्रांनो, बोलण्यासारखे भरपूर आहे, पण आपला बेरोजगारीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपल्या इथं आपल्या सगळ्याला आठवत असेल, बऱ्याच लोकांना असा भास होतोय की विकास आम्हीच केला. हिंजवडीचा IT hub कुणी केलं, तळेगावची MIDC कुणी केली, चाकणची MIDC कुणी केली. आज हे पुणा जिल्हा हा औद्योगिक हब झाला. हे कुणामुळे झाला तर तो शरदचंद्रजी पवार साहेबांच्यामुळे झाला. आणि शाश्वत विकास हा पवार साहेबांनी केला. आज देशामध्ये बेरोजगारीचा दर हा 10.9% झालाय. 2 कोटी तरुणांना दरवर्षी नोकरी देऊ म्हणणारं सरकार मागच्या 8 वर्षात 6 कोटी 95 लाख युवकांचे रोजगार गेले. अशी भयानक परिस्थिती असताना मागच्या 1.5 वर्षापासून हे गद्दार सरकार सत्तेवर आलं आणि आपल्या तळेगावला होणारा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या पुणे आणि महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलला, गुजरातला नेला. सेफ्रॉनचा प्रकल्प उचलला, गुजरातला नेला.
काल परवा सिंधुदुर्गच्या पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला चाललाय, डायमंडचा व्यापार गुजरातला गेला, फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला चालले. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या हातात बेरोजगारीचा कटोरा. आमच्यासाठी हा राजकारणाचा विषय नाही. 3.5 लाख युवकांचे रोजगार मागच्या एका वर्षभरात गेले. दादा, तुम्ही शब्दाचे पक्के आहेत हे आम्ही अनुभवलंय. आम्ही आजही समजतो तुम्ही शब्दाचे पक्के आहेत. मग तुम्ही 21 जूनला भाषण केलं होतं की वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा गुजरातला भाजपाने नेला. मग दादा, आता तुम्ही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तुम्ही शब्दाचे पक्के आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही गुजरातला गेलेला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प परत आमच्या तळेगावला आणा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी तुमचा जाहीर नागरी सत्कार करायला तयार आहे. आणू शकता का तुम्ही? आमच्या युवकांना रोजगार देऊ शकता का? भाजपच्या विरोधात बोलू शकतात का? अरे आमच्याकडे असताना अजित दादा तुम्ही वाघ होते, होते का नव्हते? आता देखील आम्हाला वाटतंय तुम्ही वाघच आहेत. तुम्ही ह्या गुजरातला जाणाऱ्या प्रकल्पावर बोला. जर तुम्ही शांत बसला तर आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की आमच्याकडे असणारे अजित दादा हे वाघ होते, पण भारतीय जनता पार्टीनं त्यांची उस्मानाबादी शिळी केली. आज भाजपामध्ये बोलायचं स्वातंत्र्य आहे का? आज महाराष्ट्रात चाललेल्या प्रकल्पाबद्दल तुम्ही बोलू शकता का? हे बोलू शकत नाहीत. पण हे आपल्यातल्या जे इकडे थांबलेत आता स्टेजवर, त्यांना सुलक्षणाताई संध्याकाळपर्यंत फोन येतील, काही दमदाट्या होतील, काहीचे खोट्या केसेस काहीवर घालण्याचा प्रकार होईल. पण मित्रांनो, काळजी करू नका. देशाला स्वतंत्र करण्यासाठी महात्मा गांधी 6 वर्ष जेलमध्ये गेले, पंडित जवाहरलाल नेहरू 9 वर्ष जेलमध्ये गेले. पंडित जवाहरलाल नेहरू साहेब तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मले होते. ते जर 9 वर्ष बसू शकतात तर त्यावेळेला गांधीजी हे इंग्रजासोबत लढले. तर आता म्हण होती की गांधी लढे हे गोरोसे, हम लढेंगे चोरोसे. त्यामुळे ह्या चोरांच्या सोबत लढताना आपल्यावर खोटे गुन्हे दाखल होतील, होऊ द्या, आपल्याला त्रास होईल, होऊ द्या, पण त्यांना एकच गोष्ट सांगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, अरे तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. 2019 ला देखील जगन्नाथ बापू आपल्या पक्षाला सोडून लोक गेली होती. त्यावेळेला आपला पक्ष रिटेलमध्ये फुटला होता. आता बसवराज पाटील साहेब होलसेलमध्ये फुटलाय. फरक एवढाच आहे. पहिलं पक्ष फोडायची पद्धत होती, आता चोरायची पद्धत झाली. ज्याच्याकडे स्वतःचं कर्तृत्व नसतं तो माणूस षडयंत्र करून दुसऱ्याचं चोरतो, पण ज्याचं चोरलंय तो स्वतः निर्माण करू शकतो, पण ज्यांनी चोरलंय त्याला ते जास्त काळ पुरत नाही.
आज पक्ष चोराची पद्धत निघली. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी पक्ष स्थापन केला त्यांच्या मुलाकडून तो पक्ष चोरला, पवार साहेबांकडून त्यांचा पक्ष चोरला. म्हणजे महाराष्ट्राला झुकवायची परंपरा आणि जो राग दिल्लीवाल्याला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांपासून त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही, तो राग ते आजही काढतायत. पण आपल्यातले काही लोक चौकशीच्या भीतीने म्हणा, कशाच्या भीतीने म्हणा, आज त्यांच्यासमोर शरणागती पत्करतायत. पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा आणि एक आज खुणगाठ मनाशी बांधा, ही आपली लढाई विचाराची आहे, आपली कुणाशी वैयक्तिक लढाई नाही, ही आपली लढाई स्वाभिमानाची आहे. उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, तो मुझे भी जिद है वहीं पर आशियाना बनाने की. आणि परत एकदा हा शरद पवार साहेबांचा पक्ष आपण ताकदीनं उभा करू. लोक आपल्या सोबत आहेत. ये अंदर की बात है, उधर वाले भी बहुत सारे जयंत पाटील साहब के साथ है. ते सगळे अंधारात आता फोन करतायत, आपण सगळे उजेडात आहेत. काहीचे काही घोंगडं गुंतलेलं आहे, ते घोंगडं गुंतल्यामुळे त्यांना तिथून निघता येईना घोंगडं घेऊन. पण जयंत पाटील साहेब जे वाईट काळात तुमच्या आजूबाजूला मागं पुढे आहेत त्यांचाच विचार चांगल्या काळात व्हावा, नाहीतर मागून येऊन परत पॅराशूट निघून येईल. आणि मग पण आम्हाला विश्वास आहे की आमच्या प्रदेश अध्यक्षाचं नियोजन हे टप्प्यात आला की ते कार्यक्रम करतात. 2019ला आपण बघितलंय. <laughs> नाही, तुम्ही बसल्यावर सगळ्याचा व्हिडिओ घेतात, तुमचं तुम्ही ते सेव्ह करून ठेवता याची आम्हाला खात्री आहे. तुमच्या नजरेचा व्हिडिओ हाच आमच्यासाठी पुरेसा आहे. आणि 2019ला माझ्यासारख्या सुनील गव्हाणेसारख्या कार्यकर्त्यांनी ते बघितलेच. शिलवंताई, माझ्या घरात कोण आहे, ग्रामपंचायतचा सदस्य कधी झालेला नाही. हा तर एक चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याचा पोरगा, पण आज तो राज्याच्या विद्यार्थीचा अध्यक्ष झाला, मी राज्याच्या युवकाचा अध्यक्ष झालो. आम्हाला संधी देणारे जयंत पाटील साहेब आहेत. नाहीतर आम्हाला असं वाटायचं पक्षात आमचा जन्म जगन्नाथ बाप्पू उपाध्यक्ष, सरचिटणीस, सचिव या पदासाठी झालाय, पण तुम्ही आम्हाला संधी दिली. असे प्रामाणिकपणाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर काम करणाऱ्या माणसाला आपण मोकळं सोडत नाही, हा विश्वास आम्हाला आहे. पण आपल्या सगळ्याला या ठिकाणी परत एकदा ताकदीनं पवार साहेबांचा पक्ष उभा करायचा आहे. विकास कुणी केलाय? रस्ते आणि ब्रिज झाले म्हणजे विकास झाला नाही. हिंजवडीचा IT hub झाला, चाकणची तळेगावची MIDC झाली, म्हणजे आमच्या युवकाच्या हाताला रोजगार मिळाला आणि ते रोजगार देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलंय. आज पवार साहेब अडचणीत आहेत, आपण सगळे ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहणार का? राहणार का? आवाज लय कमी येतोय. आपल्या वानर सेनेचा आवाज एवढा आला पाहिजे की तिकडे रावणाचे जे कोण रावण असतील त्यांची लंका हादरली पाहिजे.
राहणार का आपण सगळे पवार साहेबांच्या सोबत? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.